नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मूग चिला दाखवणार आहे. हाय प्रोटीन असा नाश्ता आहे आपला, खूप टेस्टी बनतो आणि बनवायलासुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आहे. सॉसबरोबर किंवा चटणीसोबत खूप छान लागतो हा आपला नाश्ता, किंवा तुम्ही नुसतासुद्धा खाऊ शकता. तर आता आपला हा झटपट नाश्ता कसा बनवायचा ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी मूग जे आहेत ते मोड काढून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूणच्या 4 पाकळ्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि आल्याचे 4-5 तुकडे घेतलेले आहेत. तर आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मी आधी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि मूग जे आहेत ना आपले, ते आपल्याला जेव्हा मूग चिला बनवायचा असेल ना तेव्हा मोड काढून घ्यायचे, खूप छान लागतो. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं घेणार आहोत आणि हे मिक्सरला आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. किंचित असं जाडसर ठेवलं आहे, बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर 1 चमचा बेसन घेतलं आहे. त्यानंतर इथे एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी. तर आता हे आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर आपल्याला मिरची नसेल वापरायची तर त्याऐवजी लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला आता पाण्याची गरज आहे, तर इथे आपण थोडं पाणी घालायचं. आपलं जे मिक्सरचं भांडं होतं ते मी धुवून घेतलेलं आहे आणि त्यातलं पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला अजून थोडंसं पाणी हवं आहे, म्हणून अजून किंचित असं पाणी घालायचं आहे आपल्याला. म्हणजे आपल्या इथे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण मग आपण जो चिला बनवतो ना आपला, तो मग जास्त ओला राहतो. तर इथे बघा एवढंच पातळ पाहिजे आपल्याला. तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात त्याच्यामध्ये. तर आता मीठ घातल्यानंतर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही धणा पावडर, काळी मिरी पावडर, जिरा पावडर हे सुद्धा घालू शकता. पण आपण नुसता हा लसूण मिरचीमध्ये केला ना बेसन आपला मूग चिला खूप छान लागतो. तर इथे आता मी व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मीठ वगैरे. तर आता आपलं जे बॅटर हे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता आपण आपला चिला बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तवा गरम झाला आहे, तर थोडंसं असं तेल आपण पसरवून घ्यायचं आहे ब्रशने, म्हणजे जास्त तेलाचा वापर तर होतच नाही आपलं मूग चिला बनवताना. आणि बॅटर घालून घ्यायचं आहे आणि हाताने व्यवस्थित त्याला सगळ्या बाजूने असं व्यवस्थित गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचं आहे. आणि आणखी जर आपल्याला त्याच्यामध्ये भाज्या घालायच्या असेल तर तुम्ही कोबी, गाजरसुद्धा किसून घालू शकता, सिमला मिरची घालू शकता, या भाज्यासुद्धा तुम्ही अजून याच्यामध्ये घालू शकता. तर आता वरून किंचित असं ब्रशने तेल घालून घेतलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला स्लो गॅसवर 1 मिनटं वाफवायचं आहे. तर 1 मिनटं झालेलं आहे. तर आता आपण आपला जो चिला आहे तो पलटी करून घेऊयात आणि मस्तपैकी असं त्याला शेकवून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. तुम्ही अशा पद्धतीने आपला हा मूग चिला बनवून बघा, खूप छान होतो आणि टेस्टीसुद्धा लागतो. मुलं तर फार आवडीने खातात. अशा वेगळं काय दिलं त्यांना देताना वरून चीज किसून द्यायचा, म्हणजे सगळा आपला जो चिला आहे तो फस्त होतो.
टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. कधी रोज रोज तोच नाश्ता करूनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने आपण मस्तपैकी असं मूग चिला बनवून मुलांना देऊ शकतो किंवा आपणसुद्धा टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट होतो. तर इथे बघा आपला जो चिला आहे तो चांगला असं मस्त असं मी शेकवून घेतलेला आहे, तयार झालेला आहे. तर आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा जे आपले मूग चिले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. बॅटर जे आहे ते हातानेच घालून घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित पसरवता येतं आणि छान असं त्यांना मस्त खरपूस शेकवायचं आहे. तर इथे बघा हा सुद्धा आपला चिला जो आहे तो छान असा एक बाजूने सेट झालेला आहे. त्यालासुद्धा आपण पलटी करून घेऊयात आणि दोन्ही बाजूनी चांगलं असं खरपूस शेकवून घेऊयात. तर आपल्याला घाई वगैरे असेल अशा वेळी आपण दोन्ही बाजूला तवा ठेवून पटापट बनवू शकतो किंवा छोटे छोटेसुद्धा घालू शकतो एका तव्यावरती 4-5. ते सुद्धा मुलांना असं वरून चीज किसून दिलं की फार आवडतात आणि छान दिसतात दिसायलासुद्धा. तर अशा पद्धतीने मी आपले जे मूग चिले आहेत ते बनवून घेतलेले आहेत. तर इथे मी तुम्हाला प्लेटमध्ये 2 घेऊन दाखवलेत. बघा छान असे आपले मस्त असं झटपट मूग चिला तयार आहे. तुम्ही करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतो आणि सगळ्यांना आवडेल असाच आहे, चटणीसोबत सॉससोबत. तर इथे मी सॉस घेतलेला आहे, सॉससोबतसुद्धा खूप छान लागतो हा आपला मूग चिला. तर तुम्हाला आजची आपली ही मूग चिलाची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.